मी थेंब आहे, मी थेंब आहे, पण माझ्यात समुद्राचं मन आहे. शांत दिसतो बाहेरून, आत खोल सृष्टीचं धन आहे. आकार जरी लहानसा, पण ओळख माझी महान आहे, कारण थेंबामध्येही माझ्या सागराचं भान आहे. जेव्हा अहंकार विरतो, जेव्हा अहंकार विरतो तेव्हा प्रवाह जागतो. मी पण माझे झुकले म्हणूनच तर मी उंचावतो. म्हणून प्रत्येक झुकण्यात, म्हणून प्रत्येक झुकण्यात माझं आकाश नव्याने खुलतं आणि प्रत्येक थेंबात एक विश्व पुन्हा उमलतं. मी पडतो जमिनीवर तेव्हा निसर्ग नव्याने हसतो आणि सगळ्यात विलीन होऊनही माझं अस्तित्व जगतो. लहानपणात माझं मोठेपण उमलतं आणि शांततेतही माझं सामर्थ्य झळकतं. मी थेंब आहे, पण माझ्यात सागराचा धर्म आहे. वाहन माझं मर्म आणि प्रवाहाचं कर्म आहे. अहंकार हरवला की सागर मी होतो आणि त्या समर्पणातच मी अनंताला भेटतो. नमस्कार, मी डॉक्टर अमित काशीद, Ashtang Ayurved Hospital या आमच्या चॅनेलच्या आयुर्वेदीय जलविज्ञान या सिरीजच्या पहिल्या पार्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आयुर्वेदात आरोग्याचे तीन मुख्य आधारस्तंभ सांगितले गेले आहेत: आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. या तिन्हींचे नियम पाळले तर शरीर आणि मन दोन्हीही संतुलित राहतात. यामध्ये आहार म्हणजे केवळ अन्न नव्हे, तर अन्न आणि पाणी दोन्हींचा समतोल सेवन. आज आपण याच आहारातील अत्यंत महत्त्वाच्या घटकावर, पाण्यावर सविस्तर बोलणार आहोत. आयुर्वेदीय ग्रंथामध्ये पाण्याचं महत्त्व स्पष्ट सांगितलेलं आहे. भेषज रत्नावली या ग्रंथामध्ये एक सुंदर श्लोक आहे. अन्नेन अपि विना जंतुः प्राणान धारयते चिरम तोया भावे पिपासार्थ क्षणात प्राणे विमुच्यते. अन्न नाही मिळालं तरी सजीव प्राणी काही दिवस जगू शकतो, पण जर तहान लागलेले असेल आणि त्या क्षणी पाणीच मिळालं नाही तर तर तोच सजीव तहानेने व्याकुळ होऊनही काही क्षणात प्राण सोडू शकतो. इतकं महत्वाचं आहे पाणी. म्हणूनच पाण्याबाबत आपण नेहमीच सजग आणि सावध राहायला हवं, कारण पाणी म्हणजे केवळ द्रव नाही, ते जीवनाचं मूळ, शरीराचं संतुलन आणि मनाला शांती देणारं आहे. आपल्या संस्कृतीतही पाण्याला अनोखं स्थान आहे. घरी पाहुणे आले तर त्यांना आपण आधी काय देतो, तर पाणी देतो. ही फक्त शिष्टाचाराची गोष्ट नाही बरं का, तर आपल्या संस्कृतीतली अतिशय सुंदर परंपरा आहे. आपण पाणी देतो, पण पाणी का देतो हे तुम्हाला माहिती आहे का? कारण पाणी पिणाऱ्याला तृप्त करतं, प्रसन्न करतं. पाण्याचं हेच प्रीणन तृप्ती देणारं आणि तर्पण आनंद देणारं स्वरूप आहे. अर्थातच पूर्वीच्या काळी गुळ पाणी हे त्याहूनही विशेष होतं.
ते मूत्रकृच्छ नाशक म्हणजे मूत्रविकार दूर करणारा असून पित्त आणि कफ वाढवणारं होतं. पूर्वीच्या काळी किंवा आपलं काही येणारा जो पाहुणा आहे हा कशा हाल अपेष्टेमध्ये आलेला आहे, उन्हातून आलेला आहे, दमून भागून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने तो व्याकुळ होऊन कदाचित आपल्या काही आलेला असू शकतो आणि म्हणूनच पहिल्यांदा आपल्या घरात आल्यानंतर त्याला बसायला देऊन आपण सुरुवातीला पूर्वी गुळ पाणी किंवा आपण पाणी देत होतो. हीच आपली परंपरा आहे. यामागचं आणखीन एक अत्यंत महत्वाचं कारण आयुर्वेदीय ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. तृष्णा गरीयसी घोरा सद्य प्राण विनाशिनी तस्माद्देयं तृषार्ताय पानीयं प्राणधारणम तृषितो मोह मायाति मोहात प्राण विमुंचती अतः सर्व अवस्थासु न क्वचित वारी वारयेत. या श्लोकाचा अर्थ असा आहे, अत्यंत तीव्र तहान ही अतिशय भयंकर भयंकर असते, कारण ती क्षणात प्राण हरू शकते. म्हणून जो व्यक्ती तहानेने व्याकुळ झालेला आहे त्याच्या प्राणधारणासाठी सर्वात प्रभावी औषध म्हणजे पाणीच. तहानेने व्याकुळ झालेला माणूस मूर्छित होऊ शकतो. मूर्छित झाल्यानंतर त्याचे प्राणही जाऊ शकतात. म्हणून आयुर्वेद सांगतो, कोणत्याही अवस्थेत कोणत्याही परिस्थितीत पाणी पिण्यास कधीही मनाई करू नये. आयुर्वेदात तृष्णा म्हणजे तहान हा एक स्वाभाविक रोग सांगितलेला आहे, कारण काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्या हातात नसतात, आपण त्या टाळू शकत नाही. आपण त्याची कितीही पूर्तता करण्याचा प्रयत्न केला तरी त्या होणारच. जसं बालपण आहे, तारुण्य आहे, वृद्धत्व आहे, तहान आहे, भूक आहे, मलप्रवृत्ती आहे, मूत्र प्रवृत्ती आहे. हे तुम्ही कितीही टाळण्याचा प्रयत्न केला किंवा त्याचा कितीही प्रवर्तन करण्याचा प्रयत्न केला तरी ते पुन्हा पुन्हा येतच राहणार. आणि म्हणून त्यातली एक म्हणजे तहान हा सुद्धा आयुर्वेदाने एक स्वाभाविक व्याधी म्हणून वर्णन केलेला आहे. आणि म्हणूनच आचार्यांनी म्हटलेलं आहे, पानीयं प्राणिनां प्राण विश्वमेव च तन्मयम अतो अत्यंता निषदापि न क्वचित वारि वार्यते आशोषांग सादाद्या मृत्युर्वातदलाभता नहि तोयाद्विनारुत्तिः स्वस्थस्य व्याधितस्य च. पाणी प्राण्यांचा प्राण आहे. संपूर्ण जगच पाणीमय आहे. पाणी जीवनाचं मूळ आहे, पण त्याचं प्रमाणही योग्य असणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये अतिजलपान म्हणजे अति प्रमाणात पाणी पिण्यास मनाई केली गेली असली तरी याचा अर्थ असा बिलकुल नाही की पाणीच पिऊ नये. पाणी न मिळाल्यास शरीरात गंभीर बदल होतात. तोंड कोरडं पडू शकतं, याला आपण आस्यशोष म्हणतो, अंग शिथिल पडतात आणि शेवटी मृत्यू सुद्धा होऊ शकतो. म्हणूनच पाण्याविना ना निरोगी राहता येतं ना रोगी. प्रत्येक स्थितीत पाणी हेच जीवनाचं अधिष्ठान आहे. बऱ्याच लोकांना तहान लागली तरी ते पाणी अडवण्याचा प्रयत्न करतात किंवा पाणीच पित नाहीत.
आयुर्वेदामध्ये असे तेरा प्रकारचे वेग सांगितले आहेत ज्यांचं चुकूनही धारण करू नये असं आचार्यांनी सांगितलंय. तसं केल्यास शरीरात रोग उत्पन्न होऊ शकतात. त्यातीलच एक वेग म्हणजे तहान. बऱ्याच वेळा लोक पाणी पिणं टाळतात, पण का बरं? खरं सांगायचं याचं कारण ज्ञानाचा अभाव असं बिलकुल नाही बरं का, तर ते असतं परिस्थितीची आणि व्यवहाराचं. बऱ्याच वेळा आपण जॉबवरती किंवा ऑफिसमध्ये किंवा बाहेर कामानिमित्त प्रवासामध्ये असतो, त्यावेळेस तहान लागेल, मग आपल्याला मुद्दामून मग आपण मुद्दामून पाणी पित नाही. का माहितीये? कारण पाणी प्यालं की लघवीला जावं लागू शकतं, टॉयलेटला जावं लागू शकतं आणि मग समोर येते ही खरी अडचण. बऱ्याच ठिकाणी शौचालये स्वच्छ नसतात, कधी सुविधांचा अभाव असतो, कधी ती ऑफिस पासून खूप लांब असतात आणि विशेषतः महिलांना असुरक्षितता किंवा लाज यामुळे पाणी पिणं हे टाळलं जातं. ही एक सामाजिक आणि आरोग्यविषयक समस्या आहे जी आपण क्वचित बोलतो पण दररोज अनुभवतो. थोडक्यात सांगायचं तर लज्जा, असुविधा आणि अस्वच्छता ही तीन प्रमुख कारणं आहेत ज्यामुळे अनेक जण तहान असूनही पाणी पिणं टाळतात. पण लक्षात ठेवा, असं वारंवार केल्यानं शरीरा शरीरावरती परिणाम होतो आणि पुढे आजार उद्भवतात. पाणी पिणं टाळलं म्हणजे शरीराच्या आवाजाकडे दुर्लक्ष करणं असं होतं आणि आपण तहान दाबू शकतो पण त्याचे परिणाम परिणाम दाबता येत नाही. म्हणूनच परिस्थिती कितीही कठीण असली पाणी योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी पिलंच गेलं पाहिजे. तहान लागली आणि तरीही जर तुम्ही पाणीच पिलं नाही, तहान अडवून ठेवण्याची सारखी सारखी सवय लागत असेल तर शरीरामध्ये काही गंभीर बदल घडू शकतात. आचार्य सांगतात, शोषांग साद बाधिर्य संमोह भ्रमरुद्गदा तृष्णया निग्रहा तत्र शीतः सर्वो विदिर्हिता. थोडक्यात तुम्हाला पाणी तहान लागते आणि तुम्ही पाणीच पित नाही तर याचे याच्यामुळे शरीरामध्ये काही लक्षणे दिसू शकतात. म्हणजे शोष म्हणजे तुमचं तोंड हे कोरडं पडतं, अंगसाद म्हणजे अंगात शिथिलता, थकवा, दुर्बलता, अनुत्साह या गोष्टी येऊ शकतात. कर्णबाधिर्य म्हणजे ऐकण्याची क्षमता कमी होते किंवा आपले पंचज्ञानेंद्रियाची ताकद कमी होत चाललेली आहे अशा प्रकारची जाणीव होणं. संमोह म्हणजे ज्ञानाभाव किंवा मूर्छित होणे किंवा फेंटिंग, ज्ञानाचा अभाव होणे या गोष्टी होऊ शकतात. त्याचबरोबर चक्कर येणे, चक्कर येऊन खाली पडणे आणि शेवटी हृदयविकार होण्याची शक्यता सुद्धा वाढते. हे सर्व बदल शरीरातील जलतत्वाच्या कमतरतेचं लक्षण आहे. म्हणून आयुर्वेद सांगतो, तहान भागवणं म्हणजे शरीराला शरीराचा प्राण संवर्धनाचा पहिला टप्पा. या लक्षणांमध्ये उपचार म्हणून सुद्धा सांगितलेले आहेत. काय सांगितले तर शीतल स्नान म्हणजे थंड पाण्याने स्नान करण्यासाठी सांगितलं आहे आणि थंड अन्नपानाचा योग्य वापर करायला सांगितला आहे. हलकं, पौष्टिक, शरीराला ताजेतवाने करणारे पदार्थ यामध्ये खायला सांगितले आहेत. म्हणून तहान ही शरीराची गरज आहे. तिचं दमन केलं तर शरीर विरोधात जातं आणि जिथं आपण शरीराच्या विरोधात जातो तिथूनच तर रोगांची उत्पत्ती होते. आरोग्य ही संपत्ती आहे आणि आयुर्वेद ती जपण्याची संस्कृती. आपण ही संस्कृती एकत्र जगायला हवी, नाही का? तुम्ही या प्रवासाचा भाग आहात हीच आमच्यासाठी मोठी प्रेरणा आहे. कारण आरोग्य जपणं म्हणजे जीवनाचा सन्मान करणं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मनाला भिडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, आप्तेष्टांना नक्की शेअर करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर झटकन पटकन करून ठेवा, कारण एखादं आरोग्यदायी ज्ञान कोणाचं जीवन बदलू शकतं. आयुर्वेदाचं खरं ज्ञान आणि आरोग्याचं खरं समाधान आपण आपण एकत्र सहजपणे आणि मनापासून शोधत राहू. आणि हो, जर तुम्ही कोणत्याही उपचारासाठी किंवा वैद्यकीय सल्ल्यासाठी संपर्क साधत असाल तर निसंकोचपणे खालील क्रमांकावरती कॉल करा. तुमच्या विश्वासाबद्दल मनापासून पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.